योग शिक्षिका सौ मनीषा पाटील यांनी शीर्षासनात पठण केलं गणपती स्तोत्र व अथर्वशीर्ष. Manoj Jarange पाटील यांच्या आंदोलनासाठी धुळ्यातून हजारो आंदोलक Mumbai ला जाणार. धुळे पोलिसांच्या ताफ्यात मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दाखल, उपसंचालक विठ्ठल चव्हाण. आणि महाबोधी महाविहारसाठी निघालेल्या जनसंवाद पंचशील ध्वजयात्रेचं धुळ्यात स्वागत. योगा ही भारताची प्राचीन कला आहे. योग साधनेच्या माध्यमातून अनेक ऋषीमुनींनी कठोर तपस्या करून योगकलेला विकसित केलंय. योगामुळे आपल्याला शारीरिक तंदुरुस्ती, उत्तम आरोग्य लाभतं. अलीकडील काळात योगकलेला संपूर्ण विश्वात अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं असून अनेक व्याधी आणि जुनाट आजार देखील योगामुळे बरे होतात. त्यामुळे योगा आज मानवी जीवनाचा महत्त्वाचा घटक बनत आहे. योगाच्या माध्यमातून आरोग्यदायी बलवान पिढी घडविण्यासाठी अनेक संस्था संघटनांसह शासन देखील प्रयत्नशील असते. त्या अनुषंगाने शाळा महाविद्यालयीन स्तरावर स्पर्धा आणि क्लासेस देखील चालतात. आज अनेक जण योगाचा अवलंब करीत आहेत. खाजगी क्लासेसच्या माध्यमातून देखील योगाचा प्रचार प्रसार केला जातो. अशाच प्रकारे धुळे शहरात सौ मनीषा पाटील या शिक्षिका योगाचा प्रचार प्रसार करताना विद्यार्थिनींना योगाचे धडे देत असतात. नियमित योगा करणे हा त्यांच्या जीवनशैलीतील एक भाग आहे. योगाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे श्रद्धा, ध्यान, अध्यात्म, भक्ती यांच्याशी संबंध येत असतो. हे लक्षात घेऊन आताच Ganeshotsav आच्या निमित्तानं योग शिक्षिका सौ मनीषा पाटील यांनी योगासनांचा राजा शीर्षासनात गणपती स्तोत्र व अथर्वशीर्ष पठण केलं. एका छोट्या स्टूलवर संतुलन राखत सौ मनीषा पाटील यांनी शीर्षासनात गणपती स्तोत्र व अथर्वशीर्ष पठण केलं. मनीषा पाटील या धुळे शहरातील जिजामाता कन्या विद्यालयात शिक्षिका असून योग शिक्षिका म्हणून त्यांचा नावलौकिक आहे. शाळेतील मुलींना योगासनांसह चित्रकला, सांस्कृतिक कार्यक्रम इत्यादींमध्ये प्रशिक्षित करून त्या विद्यार्थिनींच्या कलागुणांना चालना देण्याचं काम करतात. याबद्दल त्यांना आजवर अनेक सन्मान प्राप्त झाले आहेत. उपक्रमशील शिक्षिका म्हणून त्यांची शैक्षणिक क्षेत्रात ओळख आहे.
हाँ.
ॐ नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव केवलं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. वृत्तं वच्मि सत्यं वच्मि, अवत्वं माम् अववक्तारम् अवशातारम् अवदातारम् अवधातारम् अवनीचानमो शिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवोत्तराद्धात् अवदक्षिणात्तात् अवचोद्वार्तात् सर्वतो मा पाहि पाहि समन्तात्. मग्मय स्वचिन्मय आनंदमय स्वब्रह्म त्वं सच्चिदानंद द्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमय विज्ञानमय सर्वजगदिदं तत्त्वो जाय, सर्वजगदिदं तत्त्वसिष्ठति, सर्वजगदिदं त्वयि निमिष. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वम् अवस्थात्रयतीत, त्वं गुणत्रयतीत, त्वं देहत्रयतीत, त्वं कालत्रयतीत, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शत्रुत्रयात्मकः, त्वं योगिनो ध्यायन्ति, त्वं ब्रह्मा स्वं विष्णु स्वं रुद्र स्वम् अग्नि स्वं वायु सूर्यं स्वं चंद्रमसं भूर् वनादिपूर्वमुच्चारण वर्णादि तदनन्तरं एतत्त्वमनुस्वरूपं गकारपूर्णरूपं अकारमध्यमरूपं विष्णुशत्रुं नादः सन्धानं संहितसं शेषा गणेश विद्या गणक ऋषी निचोत्र गायत्री छंद गणपतिर्देवता. ओम गं गणपते नमः. ओम गं गणपतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंत चतुर्हस्तपाशमंकुशधारणं रदंच वर्णं हस्तविभ्राणं रक्तं लंबोदरं शूर्पकरं रक्तवाससं रक्तबन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितम् आविर्भूतं च सृष्ट्यादि प्रकृतिपुरुषां संयोगियोगिनां नमो व्रातपते नमो गणपते नमस्तेस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्ते नमो नमः. प्रणम्य शिरसा देवी गौरीपुत्रं विनायक भक्तीने स्मरता नित्याय कामार्थ साधे. प्रथम नाव वक्रतुंड, द्वितीय एकदंत, तृतीय कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवसरे, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाभ, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री गजानन, दहावे श्री गणपती, अकरावे श्री गजानन, बारावे श्री विनायक. देवनावे अशी बारा म्हणे संध्या तीन विघ्नभीती नसे त्याला प्रभू सिद्धी दे सर्वश. जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचिलेले गणपती स्तोत्र. पुत्रार्थाला मिळे पुत्र, धनार्थाला मिळे धन, विद्यार्थ्याला मिळे विद्या, मोक्षार्थाला मिळे मोक्ष. जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचिलेले गणपती स्तोत्र श्रीधराने मराठीत पठणे अनुवादिले. ओम नमस्ते गणपते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील वातावरण चांगलंच तापलंय. आंदोलनाचे नेते Manoj Jarange पाटील यांच्या आवाहनाला प्रचंड प्रतिसाद मिळत असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज Mumbai च्या दिशेनं निघाला आहे. धुळ्यातील मराठा समाज बांधव दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी हजारोंच्या संख्येने धुळे मेमो Train ने Mumbai कडे कूच करणार आहेत, अशी प्रतिक्रिया मराठा समाजाच्या प्रतिनिधींनी बोलताना दिली. गेल्या अनेक वर्षांपासून मागणी असलेल्या मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Mumbai त होणाऱ्या मोर्चाकरिता शहर परिसरातून मराठा समाज बांधव रवाना होणार आहेत. सनदशीर मार्गाने Mumbai तील आझाद मैदानात हे आंदोलन होणार आहे. त्यासाठी मराठा समाज बांधव यांनी शुक्रवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता धुळे रेल्वे स्थानकावर हजर राहावं. येताना प्रत्येकाने 2 ड्रेस, रेनकोट, पाण्याची बॉटल, अंथरूण, गरज असल्यास आवश्यक औषधी आदी वस्तू सोबत आणाव्यात. शिवाय येताना आपल्या इतर समाजबांधवांना देखील जागृत करावं. आजवर मराठा समाजबांधवांनी शांतता व एकजुटीने काढलेले मोर्चांनी केवळ राज्यातच नव्हे तर देशातही आदर्श निर्माण केला आहे. त्यामुळे यंदा देखील याच आचारसंहितेचं पालन करावं. याशिवाय धुळे तालुका, शिरपूर, शिंदखेडा व साक्री तालुक्यातील समाजबांधव यांनी पोट जाती विसरून मराठा आरक्षणासाठी एक व्हावं, असं आवाहन देखील सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून आहे. त्याकरिता मराठा समाजाचे नेते संघर्षयोद्धा आदरणीय Manoj Jarange पाटील गेल्या 2-2.5-3 वर्षापासून संघर्ष करीत आहेत. त्यांच्यासोबत संपूर्ण मराठा समाज राज्यातील एकवटला आहे. आता समाजाला आरक्षण मिळावं याकरिता आम्ही धुळे जिल्हा सकल मराठा समाजातर्फे हजारोंच्या संख्येने जी धुळे Mumbai रेल्वे जाते त्या रेल्वेने संपूर्ण रेल्वे भरून मराठा समाज धुळ्याहून Mumbai कडे रवाना होणार आहे आणि जरांगे पाटील साहेबांना साथ देण्यासाठी, त्यांना समर्थन देण्यासाठी आम्ही या ठिकाणून हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी सहभागी होणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. कुठलाही गुन्हा घडला तर त्या ठिकाणी पोलिसांची फॉरेन्सिक टीम हमखास पोहोचत असते. जे उघड्या डोळ्यांनी दिसत नाही ते पुरावे गोळा करण्याचं महत्त्वपूर्ण कार्य फॉरेन्सिक टीम करते. क्राईम सीनवरून पुरावे हस्तगत करणं हे एक कौशल्याचं काम मानलं जातं. थोडीशीही चूक सर्व मेहनतीवर पाणी फिरवू शकते. धुळे पोलीस दलाने आजवर फॉरेन्सिक टीमच्या जोरावर अनेक गुन्ह्यांची यशस्वी उकल केली आहे. आता धुळे पोलीस दलाची फॉरेन्सिक ताकद आणखी वाढली आहे. पोलीस दलात एक नवीन मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दाखल झाली आहे. यात 24 तास तंत्रज्ञ ऑन ड्युटी असणार आहेत. अत्याधुनिक वैज्ञानिक आविष्काराने सज्ज असलेली ही व्हॅन एक धावती प्रयोगशाळाच आहे.
या व्हॅनसंबंधीची अधिक माहिती लघु न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा धुळे उपसंचालक विठ्ठल चव्हाण यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून राज्यात 259 मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन वितरित केल्या जाणार आहेत. प्रकल्प महासंचालक न्यायिक व तांत्रिक संजयकुमार वर्मा, संचालक डॉक्टर विजय ठाकरे यांच्या संकल्पनेतून हे साकार झालंय. यातील बहुतांश व्हॅन्सचं वितरण झालंय. धुळे आणि नंदुरबारला एक एक व्हॅन प्राप्त झाली. ही व्हॅन अत्याधुनिक सुविधांनी युक्त आहे. कुठेही क्राईम सीन घडले तर सर्वात आधी ही मोबाईल व्हॅन धाव घेईल. व्हॅनवर 9 जणांची टीम नियुक्त करण्यात आली आहे. प्रत्येकी 8 तासांच्या शिफ्टवर कर्मचारी काम करतील. यात सहाय्यक रासायनिक विश्लेषक, ACA, SA, attendants आणि ड्रायव्हर यांचा समावेश आहे. फॉरेन्सिक वाहनातील प्रशिक्षित विश्लेषक हे घटनास्थळावरून रासायनिक, भौतिक आणि परिस्थितीजन्य पुरावे गोळा करतील, घटनास्थळाचं चित्रण करतील. तसेच ही माहिती संबंधित यंत्रणेला देण्यात येईल. त्यानंतर पोलिसांकडून पुन्हा पुराव्यांची पुष्टी करण्यात येईल. निर्देशित सूचनेनुसार पुरावे जमा केले जातील, जेणेकरून कोणताही पुरावा सुटू नये. सदर फॉरेन्सिक वाहनात विविध प्रकारच्या तपासण्यांचे किट उपलब्ध असल्याचंही चव्हाण यांनी सांगितलं.
भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कायद्याच्या अंमलबजावणीकरिता महाराष्ट्र शासनाने सदर मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन्स हा प्रकल्प माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबाच्या हस्ते याचं लोकार्पण 27/1/2025 रोजी करण्यात आलेलं आहे. आणि त्या प्रकल्पाच्या अंतर्गत धुळे येथे एक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन आज प्राप्त झाली आणि त्याचं उद्घाटन आज करण्यात आलेलं आहे. सदर वाहनामध्ये भौतिक, रासायनिक आणि जैविक तसेच डिजिटल पुरावे, त्याचे पुरावे कसे गोळा करावेत आणि ते मोबाईल फॉरेन्सिकच्या तज्ज्ञाकडून ते गोळा केलेले पुरावे प्रयोगशाळेत योग्य प्रकारे कसं सुरक्षितरित्या पाठवण्यात येतील, त्या अनुषंगाने त्या वाहनामध्ये सगळ्या आधुनिक सुविधा उपलब्ध असणार आहे. आणि ती व्हॅन आपल्याला 24 तास त्या व्हॅनमध्ये कर्मचारी राहणार आहेत आणि ती व्हॅन आपल्याला 24 तास कुठेही घटना घडली तर त्या ठिकाणी ती व्हॅन आपल्याला उपलब्ध राहणार आहे, जेणेकरून की त्या वाहनाच्या आधुनिक उपकरणामुळे त्या क्राईम सीनवरचे जे काही पुरावे आहेत, जसं की काही घटनास्थळावरती केस असेल, रक्त असेल किंवा लाळ असेल किंवा एखादा बटनासारखाचं काही झटापटीमध्ये त्या ठिकाणी पडलेलं असेल, तर असे काही जे काही भौतिक पुरावे आहेत त्या भौतिक पुराव्याच्या आधारे आपण भक्कम पुरावा त्या आरोपीच्या विरुद्ध मांडू शकतो आणि त्याला कोर्टात जास्तीत जास्त ज्या काही सजा होणार आहेत तर त्या अनुषंगाने या फॉरेन्सिकचा फार मोठा असा उपयोग आपल्याला होणार आहे. तर हा जो प्रकल्प कार्यान्वित करण्यात आलेला आहे, तर त्या प्रकल्पाचा हा उद्देश आहे की आपला जो काही प्रॉसिक्युशन रेट आहे तो वाढण्यास खूप मदत होणार आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठी दीर्घकाळापासून मोठं आंदोलन सुरू आहे. भारतातून मोठ्या प्रमाणावर या आंदोलनाला पाठिंबा मिळतोय. स्थानिक प्रशासनासह वरिष्ठ पातळीवर शासन दरबारी बौद्ध आंदोलकांचा संघर्ष सुरू आहे. बौद्ध धम्म चळवळ आणि आंबेडकरी जनतेसाठी हा प्रश्न अस्मितेचा बनलाय. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं या प्रमुख मागणीसाठी भंते विनाचार्य यांच्या नेतृत्वात जनसंवाद पंचशील ध्वजयात्रा सुरू आहे. या जनसंवाद पंचशील ध्वजयात्राचं धुळ्यात आगमन झाल्यावर बौद्ध अनुयायांतर्फे स्वागत करण्यात आलं. ही यात्रा पूज्य भंते विनाचार्य यांच्या नेतृत्वाखाली जळगावहून धुळ्याकडे आली होती. धुळ्यात या यात्रेतील सहभागी भंतेजींनी संदेशभूमी येथे भेट देऊन बाबासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन केलं. संदेशभूमी येथून ध्वजयात्रा पुढे मार्गस्थ झाली.
आज हम जहां खड़े हैं, यहाँ कभी 1937 में, 31 जुलाई 1937 में बाबा साहब डॉक्टर अंबेडकर जी इस धरती पे रुके, यहाँ ठहरे और आज इस भूमि का नाम है संदेश भूमि कि बाबा साहब अंबेडकर धुले वासियों को एक संदेश देकर गए। और आज हमें महाबोधि महाविहार मुक्ति आंदोलन के जन समर्थन में धम्म संवाद यात्रा के दौरान इस पवित्र भूमि पे आने का सौभाग्य प्राप्त हुआ और पूर्ण भिक्खु संघा भंते संघरत्न और आयोजक हमारे राकेश भार्गवे जी समस्त उपासकों के बीच में आज इस पवित्र भूमि पे आकर बड़ा ही हर्ष हो रहा है और एक और हर्ष की बात है कि परम पूज्य बाबा साहब डॉक्टर अम्बेडकर जी यहाँ आए और यहाँ के श्रद्धावान उपासक उपासिकाओं ने, यहाँ के आयोजकों ने बाबा साहब डॉक्टर अम्बेडकर जी की पावन पवित्र अस्थियों को भी यहाँ रखा है, जो आप देख सकते हैं। तो बाबा साहब अम्बेडकर जी यहाँ है, उनकी अस्थियाँ, उनकी चेतन शक्ति इस परिसर में है। तो हमें आज यहाँ आकर बड़ा ही गर्व हो रहा है और हर्ष हो रहा है कि हम इतनी पावन धरती पे आए जहाँ बाबा साहब अम्बेडकर जी के कदम पड़े हैं। अब हमें लगता है कि हम वहाँ भी पहुँच गए जहाँ बाबा साहब अम्बेडकर जी 1937 में आए थे। तो ये यात्रा महाबोधि महाविहार मुक्ति की यात्रा अपने उद्देश्य में सफल होगी। आप सभी श्रद्धावान उपासकों का बहुत बहुत साधुवाद, इतना पवित्र कार्य किया। जय भीम, नमो बुद्धाय।
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.